नमस्कार. pimpri चिंचवडच्या राजकारणात एक मोठी बातमी समोर आली आहे. खासदार श्रीरंग बारणे यांच्यावर खटला चालवला जाणार आहे. मावळच्या विशेष न्यायालयाने खासदार श्रीरंग बारणे यांच्यावर खटला चालवण्याचे आदेश दिलेत. आरोप असा आहे की त्यांनी निवडणुकीच्या शपथपत्रात खोटी माहिती दिली होती. आता या प्रकरणाची पुढची सुनावणी बावीस सप्टेंबरला होणार आहे. तक्रारदार अनिल भांगरे आणि डॉक्टर अभिषेक हरिदास यांनी सांगितलं की बारणे यांनी दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये शैक्षणिक पात्रतेबाबत वेगवेगळी माहिती दिली. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी स्वतःला दहावी नापास म्हणलं आणि दोन हजार नऊच्या शपथपत्रात दहावी उत्तीर्ण असं लिहिलं होतं. फक्त एवढंच नाही तर त्यांच्या विरोधात प्रलंबित असलेल्या काही प्रकरणांची माहितीही लपवली गेल्याचा आरोप आहे. यात pimpri न्यायालयातील एक प्रकरण आणि निगडी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याचाही समावेश आहे. न्यायालयानं हे सगळं पाहून पोलिसांना चौकशीचे आदेश दिले होते. चौकशीनंतर आलेल्या अहवालावर आणि युक्तिवादावरून न्यायालयानं बारणे यांच्या विरोधात कार्यवाही सुरू करण्यासाठी पुरेसं कारण असल्याचं सांगितलं. तक्रारदार अनिल भांगरे यांनी सांगितलं की आम्ही दोन हजार एकवीस पासून या प्रकरणाचा पाठपुरावा करत होतो. शेवटी न्यायालयानं खटला सुरू करण्यास परवानगी दिली. तर खासदार श्रीरंग बारणे यांनी प्रतिक्रिया देताना असं सांगितलं की मला अजून या प्रकरणाची काही माहिती नाही, माहिती घेतल्यानंतरच काही बोलता येईल. आता या खटल्याची पुढची सुनावणी बावीस सप्टेंबरला होणार आहे. त्यामुळे मावळच्या राजकारणात या घडामोडींमुळे चांगलीच चर्चा रंगली आहे.